खतरनाक असं पूल आलेला आहे मांग, बघू शकता तुम्ही. दीपक नाना काहीतरी सांगा.
काही याव ना मी आडेंगे ब्लॉग दिले.
गाव वासर्डी शिरपूर तालुक्यात आहे आणि एवढा पाऊस पडला जबरदस्त की गल्लीमधून कमरेच्या बराबर पाणी चालू आहे आणि सगळे लोक आमच्या गल्लीमध्ये पाणी बघायला आलेलं आहे. लहान मुलापासून तर बायांपासून सगळे लोक बघायला आलेले आहे. एवढं.
तन का तन पाणी बाहेर तन बी लागणार पाणी. डेपके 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 आते पाणी मजा आहे चांद डेपके. इकडे पण आहे पाणी. चले शेंपा पाणीमध्ये कुदरे. हे बघा, हे लहान मुलं खेळत आहे. बस आली. शेतात पण पाणी आहे. तर आमच्या गावामध्ये
लाईक करा, शेअर
बघू शकता तुम्ही कदा पाणी आवाज मागा पाणी. आता मग दर रंगा काय रे खडकासवर चालत पूर.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
पुल यायला तडेवा.
आता पुणे भाऊ काही याव ना मी आडेंगे ब्लॉग दिले.
दीपक नाना काहीतरी सांगा. शबरी माता मंदिर होईन बी पाणी बाहेर आहे ना.
येऊन गेलो आम्ही पूल बघायला.
Hello guys.
Hello guys, ये देखो हमारी गाँव की नदी.
काय तुझ्या?
हाय करा.
ये तीन नमुने.
Vlog चालू ही ना रहे.
ये तीन नमुने उभे आणि आहे ना, मागे कुठेतरी पळून गेला होता. कुठे गेला होता सांग रे. आज होता तो. उघड रे. काय मग आयता काढा ना, काय काढा ना. ना बाद में जाओ. पता ना घेता मग. की पब्लिक आधी है. हो, उधर मत जाओ रे, नहीं तो तुम वाया जाओगे. तर बघू शकता, पूर्ण तिकडे गावात जाते पाणी. ते अडकून गेले का ते?
हो.
ते हे इकडे जण बसले बाकी काय बसले.
व्हिडिओ काढली.
आमचा पुऱ्या पण आलाय पूल बघायला. खतरनाक असं पूल आलेला आहे मांग, बघू शकता तुम्ही. हा, बघा रे. हा, ते मागेत ना, ते अडकून गेले ते इकडून, ते बाकी तिकडे आहेत.
फोटो काढा का व्हिडिओ काढा? फोटो बी काढ, एक दोन फोटो बी काढ.
राम राम बॉस.
दीपक, गई की नाही, पुरा खोल वेळ आहे, पुरा गई.
पाणी रे ना.
चला तर मित्रांनो, इथेच आपला ब्लॉग संपवतो. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चल रे भाई, चला रे, चल ना तात.
मार दिली का मग?
हो नितीन भाऊ, मला बोल नका ते.
हो टक्के ओ उभा रे रे.
किती खतरनाक दिसतंय.
अरे लागे तर जोगा करलीच होता आपण त्याला. पण नाही.
अरे कितला जोग कर देऊ इथला बी ना.
थोडे जाना पड़े तुम्हाला नांदेड़ बल्ला जाना पड़े.
हो इथला.